नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय तूर डाळीचं सार किंवा तूर डाळीचा, याला तुम्ही आमटीसुद्धा म्हणू शकता. ही आमटी बिना कांदा लसूण वापरता केलेली आहे. अतिशय टेस्टी आमटी होते आणि याला ब्राह्मणी पद्धतीची आमटीसुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे याला तूर डाळीचं सार म्हणतात, कारण सार हे थोडंसं पातळसर असतं आणि या सारसाठी एक खास वाटण वापरतात, जेणेकरून या सारला खूप छान चव येते. आता तीच ती डाळ किंवा तेच ते वरण तुम्ही जर खाऊन बोर झाला असाल तर नक्कीच एकदा या पद्धतीची ब्राह्मणी पद्धतीची आमटी किंवा हे तूर डाळीचं सार नक्की ट्राय करून पहा. अतिशय टेस्टी लागतं. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा भात असेल तर याबरोबर तुम्ही खाऊ शकता. सगळ्यात अगोदर आता एक वाटी डाळ घेतलेली आहे. ही घरगुती डाळ आहे, तुरीची सालीसकट वापरलेली. हल्ली बाजारात पॉलिशवाली डाळसुद्धा वापर मिळते, तीसुद्धा डाळ तुम्ही वापरू शकता. आता बिना पॉलिशची डाळ असल्यामुळं थोडीशी साल याच्यावरती तुम्हाला दिसून येईल. एक ते दोन वेळेस डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्यानंतर जेवढी डाळ असेल त्याच्यात दुप्पट पाणी वापरायचं आहे. एक वाटी डाळ होती, यासाठी आपल्याला साधारणतः दोन ते अडीच वाटी पाणी वापरायचं आहे, म्हणजे डाळ मऊसर शिजते. आता इथे चवीनुसार लागेल तसं मीठ, अर्धा चमचा आपण हळद पावडर वापरूया, जेणेकरून डाळीला छान कलर येतो. यामध्ये थोडंसं हिंग वापरायचं आहे आणि कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता डाळीची जेवढी क्वांटिटी असेल त्यानुसार कुकरच्या शिट्ट्या तुम्हाला घ्याव्या लागतील. अर्थातच एक दोन शिट्टी कमी किंवा जास्त तुमच्या कुकरप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत एक वाटण वाटून घेऊया. यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक चमचा जिरं, एक चमचा धने आणि ओला नारळ वापरायचे आहे. अर्थातच ओला नारळ एक छोट्या वाटी एवढा आपण वापरणार आहोत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे. आता ही जिन्नस मिक्सरमध्ये आपल्याला छान फिरवून घ्यायचे आहेत. अगदी बारीक वाटण आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. हे सार अतिशय टेस्टी लागतं आणि खरंच नेहमी जर तुम्ही कांदा, टोमॅटो, लसूण टाकून जर वरण बनवत असाल किंवा तीच ती डाळ बनवत असाल तर एकदा या पद्धतीची ब्राह्मणी पद्धतीची आमटी तुम्ही याला म्हणू शकता. साधारणतः आता लिंबाच्या आकाराएवढी चिंच घेतली आहे आणि ती चिंच जी आहे ती पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. कोमट किंवा गरम पाणी वापरा, जेणेकरून चिंचेचा कोळ लवकर तयार होतो. आणि दुसऱ्या साईडला आपली जी काही डाळ आपण शिजत ठेवली होती ती पूर्णपणे डाळ शिजलेली आहे. या पद्धतीने अगदी मऊसर लोण्यासारखी डाळ शिजली की ती त्यापासनं जे काही सार किंवा डाळ आमटी जी बनते ती एकसंध होते, म्हणून मऊसर डाळ शिजवणं गरजेचं आहे. यामध्ये आता साधारणतः दोन ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे आणि आता एक फोडणी तयार करतोय. यासाठी एक जाड बुडाचं आपण पातेलं घेतले, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून थोडंसं हिंग, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि थोडेसे मेथी दाणे वापरलेले आहेत. एक हिरवी मिरची वापरलेली आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कढीपत्ता.
आता ही फोडणी व्यवस्थित चुरचुरीत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद पावडर, चवीनुसार लागेल तसं मीठ टाकायचं आहे आणि जे काही वाटण आपण तयार करून घेतलं होतं, धने, जिरे आणि खोबरं, त्याचबरोबर थोडंसं आलंही टाकलेलं होतं, हे सगळं वाटण यातलं अर्धं वाटण आपण या फोडणीमध्ये वापरणार आहे आणि बाकीचं जे काही वाटण आहे ते कच्चंच आपल्याला डाळीमध्ये सगळ्यात शेवटी ॲड करायचं आहे. आता ही फोडणी व्यवस्थित परतून घ्या आणि त्यानंतर शिजवलेली डाळ यामध्ये ओतून घ्या. आता अर्थातच तूर डाळीचं सार आहे तर हे पातळ असतं, वरणासारखं अगदी घट्ट नसतं. बरं, जर तुम्हाला हे जास्त पातळ आवडत नसेल तर त्या पद्धतीने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात शेवटी आपण चिंचेचा कोळ ॲड केलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे. आता हे जे काही डाळीचं सार आहे ते आपल्याला अगदी मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं, म्हणजे छान चव येते. आणि यामध्ये चवीनुसार गूळ किंवा साखर वापरावी. मी इथे गूळ वापरलेला आहे. याबरोबर जे काही वाटण होतं खोबऱ्याचं, हे कच्चं वाटण आपल्याला या स्टेजला या सारमध्ये ॲड करायचं असतं. या वाटणाचा जो कच्चा फ्लेवर आहे तो या सारा सारमध्ये खूप छान येतो. आता याला तूर डाळीचं सार म्हणू शकता किंवा ब्राह्मणी पद्धतीची आमटी म्हणू शकता, कारण वरण हे थोडंसं दाटसर असतं, त्यामुळं आम्ही या पद्धतीनेच सार बनवतो. अगदी थोडंसं सैलसर किंवा पातळ म्हणता येईल अशा प्रकारचं सार तयार झालेलं आहे. आणि अगदी छान उकळी फुटली की गॅस मंद ठेवा आणि मंद आचेवर पुढील पाच ते दहा मिनटं सार शिजवून घ्या आणि तयार आहे आपलं तूर डाळीचं सार खाण्यासाठी. या सारमध्ये तुम्ही भाकरी जर चुरून खाल्लात तर अप्रतिम लागते. याचबरोबर साधा इंद्रायणी तांदळाचा भात, तूप आणि हे सार असेल तर क्या बात है, अतिशय टेस्टी सार तयार आहे. आता तुम्ही हे सार करून पहा आणि जर तुम्हाला या सारची रेसिपी खाल्ल्यानंतर याची टेस्ट आवडली तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अजून तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कळवा. जर तुम्हाला आपली रेसिपी आवडलीच असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.